ही अशा मानसिकतेची कहाणी आहे जिथे दिखावा नाही तर विचार श्रीमंती ठरवतो. तुम्ही कधी लक्षात घेतले आहे का, काही लोक शांतपणे काम करतात, त्यांच्या अंगावर ब्रँडेड कपडे नसतात, त्यांच्या गाड्या अलिशान नसतात आणि सोशल मीडियावर त्यांचा काहीही दिखावा नसतो, तरी सुद्धा काही वर्षात ते करोडपती होतात. आणि मग दुसरीकडे काही लोक असतात जे दररोज एक नवा फोटो पोस्ट करतात, एक नवा फोन घेतात, महागडे कपडे घालतात आणि मोठी वृत्ती दाखवतात, पण त्यांच्याकडे नसते शांत मन आणि स्थिर जीवन. आता प्रश्न असा आहे, वॉरेन बफेट सारखे अब्जाधीश लोक इतके साधे का राहतात? ते त्यांचे पैसे का लपवतात? जरी त्यांच्याकडे सर्व काही आहे तरी ते इतके सामान्य जीवन का जगतात? उत्तर सोपं आहे, कारण त्यांना माहीत आहे की जितके ते शांत राहतील तितके त्यांचे पैसे वाढतील. त्यांना माहीत आहे की संपत्ती ही आवाजाने नाही तर विचारांनी वाढते. ही अशा मानसिकतेची कहाणी आहे जिथे दिखावा नाही तर मानसिकता हीच खरी गुरुकिल्ली आहे. वॉरेन बफेट जगातील सर्वात श्रीमंत आणि तरीही सर्वात शांत लोकांपैकी एक. त्यांची संपत्ती अब्जावधी डॉलर्समध्ये आहे, पण ते अजूनही 1958 साली खरेदी केलेल्या त्याच साध्या घरात राहतात. तेव्हा त्या घराची किंमत होती फक्त $31,500. ना मोठा बंगला, ना भव्य हवेली, फक्त एक साधं पण स्थिर घर. आणि त्या साधेपणातच त्यांच्या विचारांचा गाभा दडलेला आहे. बफेट म्हणतात, जर तुम्ही अशाच गोष्टी खरेदी करत राहिलात ज्यांची तुम्हाला गरज नाही, तर लवकरच तुम्हाला ज्या गोष्टींची गरज आहे त्या गोष्टी विकाव्या लागतील. ही एक ओळ त्यांच्या संपूर्ण तत्वज्ञानाचं सार सांगते. वॉरेन बफेट कधीच श्रीमंत दिसू इच्छित नव्हते. त्यांना श्रीमंत व्हायचं होतं. त्यांच्यासाठी पैसा हा स्टेटस सिम्बॉल नव्हता, तर स्वातंत्र्याचं प्रतीक होता. त्यांच्या दृष्टीने पैसा म्हणजे इतरांना दाखवण्यासाठी नव्हे, तर स्वतःच्या आयुष्याचं नियंत्रण ठेवण्यासाठी होता. त्यांचा विश्वास होता की लोकांना प्रभावित करण्यापेक्षा तुमचे पैसे गुंतवणे चांगले, कारण दिखावा एका दिवसासाठी आनंद देतो, पण गुंतवणूक आयुष्यभर स्वातंत्र्य देते. आजच्या काळात लोक श्रीमंत होण्यापेक्षा श्रीमंत दिसण्यात जास्त व्यस्त आहेत. सोशल मीडियावर दररोज एक नवीन कार, एक नवीन फोन, महागडे कपडे, महागडे कॅफे आणि त्या सगळ्यांबरोबर कॅप्शन, माय बेस्ट लाईफ. पण सत्य हे आहे की जितका दिखावा मोठा तितका बँक बॅलन्स छोटा. आदर हा दिखावा करून मिळत नाही, तो मूल्यांनी मिळतो. वॉरेन बफेट म्हणतात, if you don't find a way to make money while you sleep, you will work until you die. म्हणजेच जर तुम्ही तुमच्या पैशाला तुमच्यासाठी काम करायला शिकवलं नाही तर तुम्हाला आयुष्यभर त्याच्यासाठी काम करावं लागेल. लोक पैसे खर्च करून श्रीमंत दिसण्याचा प्रयत्न करत असताना बफेट पैसे कसे वाढवायचे हे शिकत होते. त्यांनी साधेपणाला कमकुवतपणा नव्हे तर ताकद बनवलं. खरी संपत्ती ही अशी गोष्ट नाही जी लोकांना दिसते, ती अशी गोष्ट आहे जी फक्त तुम्ही अनुभवू शकता. आता एक प्रश्न, पैसे लपवणे म्हणजे काय? त्याचा अर्थ पैसे तिजोरीत बंद ठेवणे नाही. त्याचा खरा अर्थ आहे तुमच्या आर्थिक ताकदीबद्दल, ध्येयांबद्दल आणि उत्पन्नाबद्दल मौन राखा. कारण जगातील बहुतांश लोक तुमच्या विचारसरणीचा स्तर समजू शकत नाहीत. ते तुम्हाला समजून घेणार नाहीत तर जज करतील. वॉरेन बफेट म्हणतात, the more you talk, The more you reveal, the more you reveal, the easier it is to be destroyed. म्हणजेच जितकं जास्त तुम्ही बोलता तितकं जास्त तुम्ही उघड होता आणि जेव्हा लोकांना तुमच्याकडे काय आहे हे माहीत असतं तेव्हा ते ते हिरावून घेण्याचा प्रयत्न करतात. म्हणूनच मौन ही तुमची सुरक्षा आहे. शांतपणे वाढणारा पैसा टिकतो आणि हाच आहे खऱ्या संपत्तीचा पहिला नियम. वास्तविक जगात पाहिलं तर हे विचार फक्त बफेट पुरते मर्यादित नाहीत. रतन टाटा, जेफ बेझोस यांनी सुद्धा त्यांच्या संपत्तीचा दिखावा केला नाही. या लोकांकडे सर्व काही आहे, खाजगी जेट, अब्जावधी किमतीच्या कंपन्या, तरीही त्यांचा आदर त्यांच्या साधेपणासाठी केला जातो, कारण त्यांना माहीत आहे की खरी शक्ती ही नेहमीच शांततेत असते. जितकं जास्त तुम्ही बोलता तितकं जास्त तुम्ही स्वतःला उघडं करता आणि जितकं जास्त तुम्ही प्रकट होता तितकं इतरांना तुम्हाला समजून घेणं आणि तुम्हाला खाली खेचणं सोपं होतं. बफेट नेहमीच साधे राहिले, कारण त्यांचं लक्ष एकाच गोष्टीवर होतं, मूल्य निर्माण करणे, दाखवणे नाही. आणि हेच कारण आहे की ते फक्त श्रीमंत नाहीत तर एक आदरणीय अब्जाधीश आहेत. जर तुम्हाला खरोखर श्रीमंत व्हायचं असेल तर एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, ढोंगापासून मुक्त व्हा. पैशाला स्टेटस सिम्बॉल बनवू नका, तो स्वातंत्र्याचं साधन बनवा. तुमची कमाई कोणालाही सांगू नका. तुमच्या गुंतवणुकीच्या योजना शेअर करू नका. तुमची स्वप्न दाखवण्याआधी ती पूर्ण करा. वॉरेन बफेट म्हणतात, the more you learn the more you earn. जितकं तुम्ही शिकाल तितकं तुम्ही कमवाल आणि शांत राहून शिकणं म्हणजे खऱ्या श्रीमंतीचा पाया. शांतता तुम्हाला रहस्यमय बनवते आणि रहस्य शक्ती निर्माण करते. काही लोक पैसा दाखवतात पण शांती हरवतात. काही लोक असे असतात की दिसायला साधे पण त्यांच्या विचारांनी साम्राज्य उभं करतात. दिखावा कमी करा, स्वतःत गुंतवा, कारण तुमचं ज्ञान, विचार आणि शिस्त हीच खरी संपत्ती आहे. जेव्हा प्रत्येक जण बोलत असतो तेव्हा तुम्ही काम करत राहा. आजपासून एक गोष्ट लक्षात ठेवा, खरे श्रीमंत ते नसतात जे सर्वांना प्रभावित करतात, तर ते असतात जे शांतपणे प्रगती करतात. तुम्ही काय कमवत आहात हे लोकांना दाखवू नका, पण तुम्ही काय बनत आहात ते दाखवा, कारण संपत्ती पोस्टने नाही तर विचाराने निर्माण होते. म्हणून मित्रांनो, लक्षात ठेवा, श्रीमंती म्हणजे फक्त पैशाची रक्कम नाही, तर शांत मन, स्थिर विचार आणि संयम हीच खरी संपत्ती आहे. दिखाव्याने लोक काही क्षण प्रभावित होतात, पण विचारांनी संपूर्ण आयुष्य बदलतं. आणि जर तुम्हाला खरं श्रीमंत व्हायचं असेल तर आजपासून एकच गोष्ट मनात ठेवा, शांत राहा, सतत शिका आणि तुमची प्रगती दाखवण्याऐवजी ती घडवा. या व्हिडिओने तुम्हाला थोडे विचार करायला लावले असेल तर नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी कहाण्या ऐकण्यासाठी Bolu Kahi चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे आम्ही फक्त कथा सांगत नाही, इथे आम्ही विचार बदलतो. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत एका नव्या विचारांसह, एका नव्या प्रेरणेसह. तोपर्यंत लक्षात ठेवा, शांततेत शक्ती आहे आणि विचारात संपत्ती.